शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, आत्ता नुकतंच सातव यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशाच्या दरम्यान सातव यांच्यासोबत मंचावर उपस्थित होते भाजपचे दिग्गज नेते. एकीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan आणि दुसरीकडे माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. तसं बघायला गेलं तर भाजप म्हणजे असा पक्ष आहे जो प्रत्येक भाषणातनं हिंदुत्व, देशभक्ती, राष्ट्रप्रेम, देशाची उन्नती अशा प्रकारे तो दाखवत असतो. पक्षप्रवेशाच्या दरम्यान सातव यांनी मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने भारत माता की जय अशी घोषणा दिली. अपेक्षा होती की मंचावर बसलेले दिग्गज नेते आणि समोरील जनसमुदाय जोशात जय म्हणतील, भारत माता की म्हटल्यानंतर सगळेजण जय म्हणतील. पण इथं मोठा पेच निर्माण झाला, कारण सातव यांच्या प्रवेशाच्या वेळेला बाजूला उभे असलेले प्रदेश प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan आणि मंत्री महोदय बावनकुळे यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. तो पहिले व्हिडिओ बघा.
भारत माता की जय. आज
बघितलं मित्रांनो, एकही शब्द जय तर सोडा, ते गप्प होते, मौन होते. दुसरी गोष्ट, त्यांच्या मागं जे सातवांच्या मागं जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांची संख्या बघता जय हा उच्चार मोठ्या प्रमाणात यायला पाहिजे होता. आपल्याला ते परत क्लिप दाखवतो, नीट ऐका. फक्त एकाच व्यक्तीच्या तोंडातून जय असा उच्चार आलेला.
भारत माता की जय. भारत माता की जय.
बघितलं म्हणजे एवढ्या लोकांना जय भारत माता की जय एवढं म्हणायला सुद्धा त्रास होतोय का, असं एक बघायला मिळालं. हे मौन व्रत धारण करण्याच्या मागचं कारण काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. एरवी देशप्रेम आणि राष्ट्रभक्तीचे धडे देणाऱ्या या भाजप नेत्यांना त्या क्षणी नेमकं काय झालं होतं? ज्या घोषणेसाठी भाजप ओळखला जातो तीच घोषणा देताना त्यांची जीभ का कचरली?
याला आपण काय म्हणणार? ही खरोखरची देशभक्ती आहे की केवळ सोयीचं राजकारण? मंचावर बड्या नेत्यांना हा शांतपणा नेमका कसा काय सुचतोय? प्रेक्षकांना तुम्हाला याबद्दल काय वाटतं? ही नेत्यांची विसरभोळी वृत्ती आहे की गाफीलपणा? कमेंट करून आपलं मत नक्की कळवा की या नेत्यांनी कमीत कमी मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी भारत माता की म्हटल्यानंतर जय हा शब्द उच्चारायला पाहिजे होता का नव्हता? तो उच्चारला तर कमी उच्चारण्यासाठी यांना कमीपणा वाटत होता का? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.